श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही सर्व? स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल असे मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ याच्यासाठी काल मी एक महाशिवरात्रीविषयी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी रुद्राभिषेक करणं खूप महत्त्वाचं आहे हे तुम्हाला मी सांगितलं होतं, पण रुद्राभिषेक कसा करायचा ते मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. तर हा स्पेशल व्हिडिओ याच्यासाठी आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वात उच्चकोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक. सर्वात जी कोणती मोठी सेवा असेल ते रुद्राभिषेक. तुम्ही महाशिवरात्री दिवशी काय दुसरं काही नाही केलं तरी चालेल, पण रुद्राभिषेक नक्की तुम्ही करा. रुद्राभिषेक भगवान शंकराला खूप आवडतो आणि रुद्राभिषेक केल्यानंतर त्याचं फळ नक्की तुम्हाला मिळतं. त्यामुळं महाशिवरात्रीला रुद्राभिषेक करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि ही जी रुद्राभिषेक ही जी सेवा आहे ती सर्वात उच्च कोटीची सेवा मानली जाते. त्यासाठी तुम्ही रुद्राभिषेक नक्की करा. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की याच्या म्हणजे या महाशिवरात्र रात्र, ह्या महाशिवरात्री या शब्दामध्ये रात्र म्हणजे या दिवशी रात्रभर तुम्ही जागरण केलं तरी अतिउत्तम आहे. कारण महाशिवरात्री ही शंकर आणि पार्वती देवीचा मिलनाचा दिवस आहे. त्यामुळं महाशिवरात्री हा दिवस उच्च दिवस मानला जातो. त्यामुळे तुम्ही चारी प्रहारामध्ये म्हणजे सकाळ, संध्याकाळ, दुपार, रात्री कधीही तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे ज्या ज्या तुम्हाला मी सेवा सांगितल्या आहेत त्यामधली कुठली सेवा तुम्हाला कधी करायची आहे ते तुम्ही वेळ नका ठरवू, कारण ठरवलेल्या गोष्टी कधी तेवढ्या होत नाही आहेत. त्यामुळं तुम्हाला जसं जमल तसं, जसं सकाळी तुम्हाला काय सकाळी 6 वाजता तुम्हाला रुद्राभिषेक करायला जमलं तर चांगलंच आहे. नाही जमलं तर तुम्ही रात्रीही करू शकता. शांतता असते, रात्री तुम्ही निवांत करू शकता. याची काही वेळ नाही आहे, कधीही तुम्ही करा, पण रुद्राभिषेक हा नक्की करा, तुम्ही आवर्जून करा. त्यानं सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सर्वांच्या घरी शिवलिंगाचं पिंड असतं. ते पिंड तुम्हाला घ्यायचं आहे. एका तामणामध्ये ते पिंड घ्यायचं आहे तुम्हाला. रुद्राभिषेकाची सुरुवात मी तुम्हाला सांगत आहे. आणि कुठलीही पूजा किंवा कुठलीही सेवा करत असताना, कुठलाही आपण अभिषेक करत असताना प्रथम आपण देवघराच्या समोर जर करत असाल तर देवघरातला आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक मोठं तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्या भगवान शंकराची पिंड ठेवायचं आहे. आणि पिंड जर जर तुमच्याकडे पिंड असेल तर पिंड घ्या आणि जर पिंड नसेल तुमच्या, कुणाकुणाकडे रुद्रयंत्र पण असतं, रुद्रयंत्र असेल तरी तुम्ही दोघांची पूजा किंवा रुद्राभिषेक करू शकता. शिवपिंड आणि रुद्रयंत्राची पण तुम्ही पूजा, अभिषेक आणि पूजा करू शकता. तर सर्वात आधी आपल्याला तामण घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला शिवपिंड घ्यायचं आहे. शिवपिंडाची आपल्याला पंचामृतांनी प्रथम आपल्याला पाण्याने अंघोळ घालायची आहे. अंघोळ घालायची आहे आपल्याला पिंड याला, महादेवाच्या पिंडाला, शंकराच्या पिंडाला आपल्याला पाण्याने अंघोळ घालायची आहे. नंतर पंचामृताने अंघोळ घालायची. पंचामृत म्हणजे काय, तर हे सर्वांनाच माहीत आहे. कच्चं दूध, दही, मध, तूप, साखर हे असं मिळून 5 वस्तू ज्या मिळून आपण एकत्र करतो त्याला पंचामृत म्हणतात. पंचामृताने आपल्याला स्नान घालायचे आहे महादेवाला. आणि हे करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जे जे कुठला तुम्हाला मंत्र येत असेल महादेव भगवान शंकराचा, तर तुम्ही हा मंत्र बोलत आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक नंतर अगोदर पाण्याने, पुन्हा पंचामृताने, पुन्हा पाण्याने हा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्या शंकराची पिंड आपण हातात घेऊन ते स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर नंतर रुद्रयंत्राचं पण तसंच अभिषेक करून घ्यायचा आहे. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर पाण्याने आणि रुद्रयंत्र पण स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. पुन्हा नंतर आपल्याला ही रुद्राभिषेक करत असताना आपल्याला गळती हे असणं गरजेचंच आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही असू द्या, चमच्याने तुम्ही अभिषेक करू शकता. पण गळती असेल तर चांगलं. गळती म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की एक छोटासा तांब्या असतो, तांब्यावरती पाणी भरून ठेवतात आणि ते म्हणजे कंटिन्यू पाण्याची धार खाली भगवान शंकराच्या पिंडीवर पडली पाहिजे, याला गळती म्हणतात. आणि गळती असेल तर काय होतं माहिती आहे का, आपलं लक्ष एकदम आपल्याला जप करायचं आहे, आपल्याला मंत्र बोलायचं आहे, तर आपलं ते मंत्राकडे आणि जपाकडे आपलं लक्ष असतं. आणि समजा गळती नसेल तर आपण चमच्याने पण करू शकता, पण कसं आपलं लक्ष इकडे आणि तिकडे असं लक्ष असतं, त्यामुळं गळती असणं गरजेचं आहे. नसेलच तुमच्याकडे तर हे बघा, आपले भगवान शंकर हे साधी भोळी पूजा स्वीकार करणारे आपले साधे भोळे शंकर आहेत. आपण कसं केलं आणि किती केलं यापेक्षा आपण मनातून किती म्हणजे पॉझिटिव्ह विचार आणि श्रद्धेने केलं हे महत्त्वाचं असतं. त्यासाठी तुम्ही तुमच्या मनातून श्रद्धेने केलं तरी ते म्हणजे देवाला कळतंच. गळती नसेल तर तुम्ही चमच्याने करू शकता. गळती असेल तर तो वरचा तांब्या तुम्हाला भरून ठेवायचा आहे आणि त्या तामणामध्ये ते गळती ठेवायचं आहे आणि त्या गळतीच्या खाली आपल्या शंकर भगवानाचं पिंड ठेवायचं आहे. आणि जोपर्यंत रुद्राभिषेक म्हणजे जोपर्यंत ते गळतीचं पाणी आपल्या शंकर भगवानाच्या पिंडीवर पडत आहे तोपर्यंत आपल्याला कुठले कुठले मंत्र बोलायचे आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे मंत्र असे आहेत की ज्यावेळेस गळती चालू आहे त्यावेळेस आपल्याला कुठले कुठले आपल्याला मंत्र बोलायचे आहे. तर आपल्याला शिव महिम स्तोत्र एक वेळेला बोलायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम एक वेळा बोलायचं आहे, म्हणायचं आहे. रामरक्षा एक वेळेला, रामरक्षा 9 म्हणजे 1 ते 9 श्लोकपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे रामरक्षा. रुद्र अध्याय वाचायचा आहे पूर्ण आपल्याला. नंतर शिव कवच एक वेळा म्हणायचं आहे. शिव गायत्री मंत्र 11 वेळेला बोलायचं आहे. महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 11 वेळेला बोलायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र असतो तो 11 वेळेला बोलायचा आहे. संजीवनी मंत्र हा 11 वेळेला बोलायचा आहे. कालभैरव अष्टकम मंत्र एक वेळेला बोलायचा आहे. आणि शिव अष्ट नामावली म्हणजे शंकराचे 8 नावे तुम्हाला एका वेळेला घ्यायचं आहे. शिव अष्टम नामावली तुम्हाला बोलायचं आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो ही प्रार्थना तुम्हाला 3 वेळा म्हणायची आहे. अशा प्रकारे तुमचा अभिषेक म्हणजे रुद्राभिषेक हा पूर्ण होतो. आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं आहे त्यावेळेस तुमच्या तांब्यातलं पाणी गळती चालू राहणं गरजेचं आहे. तर पाणी संपल्यानंतर तुम्ही तांबणामध्ये म्हणजे तांब्या कलशामध्ये तुम्ही पाणी अजून टाका. तुम्हाला म्हणजे कळलं नसेल तर अजून एकदा सांगते मी तुम्हाला काय म्हणायचं आहे. फर्स्ट म्हणजे फास्टमध्ये तुम्हाला मी सांगते. प्रथम तुम्हाला शिवलिंगाची पिंड घ्यायची आहे, त्याचा पाण्याने आणि पंचमृतांनी अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्याला स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे आणि एका तामणामध्ये गळतीच्या खाली शंकर भगवानाचं पिंड ठेवायचं आहे. आणि गळती चालू असताना म्हणजे पिंड ठेवायचं आहे. पिंडावर गळती चालू राहणं गरजेचं आहे. आणि ती गळती चालू असताना शिवमहिम स्तोत्र एक वेळेला म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम एक वेळा म्हणायचं आहे. रामरक्षा 1 ते 9 श्लोकपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. रुद्राध्याय पूर्ण वाचायचा आहे. शिवकवच एक वेळेला बोलायचं आहे. शिव गायत्री मंत्र तुम्हाला 11 वेळेला बोलायचा आहे. महामृत्युंजय मंत्र तुम्हाला 11 वेळेला बोलायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र पण 11 वेळेला म्हणायचा आहे. कालभैरव अष्टकम तुम्हाला एक वेळेला म्हणायचं आहे. आणि शिव अष्टनामावली म्हणजे तुम्हाला भगवान शंकराची 8 नावं तुम्हाला 3 वेळा घ्यायचं आहे. आणि लास्टला तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे की शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, ही प्रार्थना तुम्हाला 3 वेळेला म्हणायची आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला आपले शंकर भगवानाचे पिंड घेऊन त्याला स्वच्छ पाणी तामणातलं काढून एका ताटामध्ये ठेवून आपल्याला शंकर भगवानाच्या पिंडीला तुम्हाला रुद्राक्षाची माळ घालायची आहे. रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही रुद्राक्ष ठेवू शकता किंवा तेही नसेल तर तुम्ही हळदी कुंकू लावून, काही नसेल तर चालेल. मग तुम्हाला नंतर एक <clears throat> धोत्र्याचं फूल किंवा फळ त्यांना अर्पण करायचे. पांढरं फूल त्यांना शिवशंकराच्या पिंडीला अर्पण करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर म्हणजे कुठलंही फूल असू द्या, तुम्हाला ते पांढऱ्या पांढऱ्या रंगाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र तुम्हाला सर्वांना माहीत आहे की म्हणजे बरेच लोकांना माहिती नाही की बेलपत्र कसं व्हायचं असतं. बेलपत्र आपण सरळ शंकर भगवानाला बेलपत्र सरळ व्हायचं नसतं, पालतं देवपत्र व्हायचं असतं, पालतं टाकून. आणि जर कुणाकडं म्हणजे बेलपत्र 108 वगैरे नसतील तर एकही बेलपत्र चालेल तुम्हाला. प्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला धोत्र्याचं फूल किंवा फळ व्हायचं आहे, रुद्राक्षाची माळ, पांढरं फूल, नंतर बेलपान. हे वाहत असताना ओम नमः शिवाय तुम्हाला जे कुठला मंत्र येत असेल तर तुम्ही म्हणजे तुमचं मंत्र चालूच ठेवायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जरी तुम्हाला काही येत नसेल तरी ओम नमः शिवाय हा मंत्र साधा, जेवढा साधा सरळ आहे तेवढा त्याचा प्रभावी उपाय, प्रभावी इफेक्ट आहे. ओम नमः शिवाय म्हणायला काहीच वेळ लागत नाही, सहज म्हणला जातो, पण तो एवढा पॉवरफुल आहे की ओम नमः शिवायमध्ये खूप ताकद आहे. ओम नमः शिवाय तुम्हाला काहीच येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही अभिषेक पण करू शकता. आणि तुम्ही म्हणजे जे तुम्ही वाहता ते तेव्हा त्यावेळेस पण तुम्ही ओम नमः शिवाय हे एवढाही मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामही असा हा महामृत्युंजय मंत्र आहे. तुम्ही यूट्यूबवर तुम्ही लावून ऐकू शकता. जे तुम्हाला अगोदर तुम्ही यूट्यूबवर लावा, लिहून घ्या आणि थोडंसं पाठ करून तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. किंवा नाहीच जमलं तरी तुम्ही बाजूला यूट्यूबवर लावा आणि तुम्ही अभिषेक करू शकता. तेही नाही जमलं तरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या नामाचा जप करत तुम्ही ही संपूर्ण सेवा तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला प्रथमच व्हिडिओच्या प्रथमच सांगितलेलं आहे की तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण रुद्र अभिषेक हा सर्वांच्या घरात झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. रुद्राक्ष रुद्र अभिषेकाचं महत्त्व खूप मोठं महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी करा, संध्याकाळी करा, चारी प्रहारामध्ये तुम्ही कधीही करा. चारी प्रहार म्हणजे काय हे हा पण व्हिडिओ मी तुम्हाला टाकणार आहे. चारी प्रहार कशाला म्हणतात, कुठली वेळ, कधीची वेळ, कशी काय तुम्हाला मी सांगणार आहे दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जे मी सांगितलेलं तुम्ही नक्की करा, याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. चला, श्री स्वामी समर्थ.